सर्वांना नमस्कार. झाशीची राणी लक्ष्मीबाई भाग 2. उद्रेक. स्त्रियासुद्धा गीत, उत्सव आणि मनोरंजनाच्या कला यांच्याद्वारा शिबिरातील सैन्यात असंतोष पसरविण्याच्या तयारीला लागल्या होत्या. जे काही घडत होते त्याची पूर्वसूचना राणीला देण्यात येत होती. पौर्णिमा होऊन गेली. फेब्रुवारीच्या रात्री तात्या टोपे राणीला भेटायला आले. तात्या टोपे यांनी आपल्याबरोबर एक चिठ्ठी आणली होती. त्यात लिहिले होते, आता अधिक सहन करणे कठीण आहे. डोक्यावर लटकत असलेल्या तलवारीला आम्ही कुठपर्यंत संयम दाखवायचा? उठा आणि न्यायासाठी बलिदान करायला तयार व्हा. क्रूर शासनाने या देशाला गुलाम केलेले आहे. याचा नाश करा. देशाला स्वतंत्र करा. आपला अधिकार मिळवा. राणीला माहीत होते की ही वेळ उठावासाठी उपयोगाची नाही. पण तात्या टोपे म्हणाले, सैन्यात इतका असंतोष आहे की रक्कम गोळा करणे कठीण नाही. तसेच शस्त्र आणि बारूद तयार आहे. मग संपूर्ण देशातील लोक रविवार दिनांक 31 मे रोजी विद्रोह करतील असा निश्चय करण्यात आला. कमळाचे फूल, विद्येची देवी सरस्वती आणि धनाची देवी लक्ष्मी भारतीयांची महान प्रतीके आहेत. त्यामुळे कमळ हे क्रांतीचे प्रतीक म्हणून निवडण्यात आले. भाकरीसुद्धा क्रांतीचे चिन्ह बनली. क्रांतीचा संदेश पसरविण्यासाठी पद्धत अशी होती, एका ठिकाणाहून पाठवलेली भाकरी दुसऱ्या नगरात पाठविण्यात येत असे आणि त्या ठिकाणी भाकरी दुसरीकडे पाठविण्यात येत असे. परंतु बराकपूरमध्ये नियोजित केलेल्या दिवसापूर्वीच उद्रेक झाला. 10 मेला मेरठ या गावी विद्रोहाच्या ठिणगीने पेट घेतला. मेरठ आणि दिल्ली येथे सेनेतील भारतीय एक झाले आणि त्यांनी दिल्लीच्या गादीवर आपला अधिकार मिळविला. बहादूर शहाला भारताचा सम्राट म्हणून घोषित करण्यात आले. शिपायांचे बंड नव्हे, स्वातंत्र्यसमर. ब्रिटिश शासनाने भारतीय स्वातंत्र्यसमराचा जो इतिहास लिहिला आहे त्यात त्यांनी या युद्धाला शिपायांचे बंड असे संबोधले आहे. त्यावरून फक्त सैनिकांनी ह्यात भाग घेतला, बाकी कुणीही नाही अशी समजूत होते. जनतेच्या या युद्धात सैनिकांनी आपली भूमिका बजावली हे खरे आहे, परंतु त्यात फक्त सैनिकच नव्हते. राजे, महाराजे, सरदार, पेशवे, नवाब आणि दिल्लीचे सम्राट, हिंदू, मुसलमान, मौलवी आणि पुरोहित या सर्वांनी या स्वातंत्र्ययुद्धात भाग घेतला. स्त्रियांचासुद्धा यात फार मोठा वाटा होता. 18 ते 20 महिनेपर्यंत रक्तपात सुरू होता. आम्ही या क्रांतियुद्धात त्यावेळी पराभूत झालो हे इतिहासदृष्ट्या सत्य आहे, परंतु एक गुलाम देश आपल्या स्वातंत्र्यासाठी केलेल्या लढाईमध्ये कितीही वेळा पराभूत झाला तरी त्यात शरम वाटण्यासारखे काहीच नाही. संघर्ष हेच जनतेच्या जिवंतपणाचे लक्षण आहे, तेच खरे यश आहे. 1752मध्ये जेव्हा ब्रिटिशांनी मोगल सम्राटासमोर गुडघे टेकवून व्यापारासाठी परवानगी मागितली होती, त्यावेळी कंपनीजवळ फक्त 3 गोदामे होती. त्यांच्याजवळ 20 एकर जमीन होती, पण 100 वर्षात 6.5 लाख एकर भूमीवर त्यांनी आपले राज्य पसरविले. देशाचे राजकीय आणि आर्थिक जीवन आपल्या नियंत्रणाखाली असावे एवढेच कंपनीला पुरेसे नव्हते. कंपनीची अशी इच्छा होती की भारताने त्यांचा धर्मही पण स्वीकारावा. ख्रिश्चन धर्म पसरविण्याचे त्यांचे प्रयत्न जोरात सुरू होते. अशा रीतीने जनतेला आंदोलन करण्यासाठी अनेक कारणे सापडली.
आग पसरत गेली. राणीच्या दिनचर्येत काहीही बदल झाला नव्हता. पूजा, प्रार्थना आणि धार्मिक विधी याबरोबरच तिची युद्धाची तयारी चालू होती. एकदा कोणीतरी तिला विचारले, राणीसाहेब, आता हे युद्धाचे प्रशिक्षण कशाला? आपण आपला आणखी काही वेळ भगवत भक्तीमध्ये घालवू शकणार नाही काय? मी एक क्षत्रिय महिला आहे. मी आपल्या कर्तव्याचे पालन करीत आहे. देशाचे तसेच न्यायाचे रक्षण करणे हे क्षत्रियाचे कर्तव्य आहे. आम्हाला लढण्याकरिता तयार असायला हवे. मी शत्रूंना शरण जाऊ शकणार नाही. एखाद्या असहाय्य विधवेसारखी रडत रडत मी प्राण देऊ शकणार नाही. आपल्या उद्देशासाठी मी लढीन आणि हसत हसत मृत्यूचा स्वीकार करीन. 4 जूनला मेरठमध्ये क्रांतीचा वणवा पेटला. त्याच दिवशी झाशीमध्येही संकटांची छाया दिसायला लागली. एका हवालदाराने काही सैनिकांसोबत इंग्रजांनी तयार केलेल्या स्टार फोर्टमध्ये प्रवेश केला आणि तिथे असलेली युद्धसामग्री आणि साठा हातात घेतला. कॅम्पमध्ये असलेल्या ब्रिटिश स्त्रिया आणि मुले यांना ताबडतोब किल्ल्यात हलवून तेथे त्यांची व्यवस्था करण्यात आली. ब्रिटिश अधिकारी राणीला मदतीसाठी विनंती करायला गेले. त्यांनी सांगितले की ह्या परिस्थितीवर आम्ही नियंत्रण ठेवू शकू असा आमचा पूर्ण विश्वास आहे, पण ह्या कठीण परिस्थितीत आपणही आम्हाला मदत करायला हवी. राणीने त्यावर उत्तर दिले, माझ्याजवळ सैन्य किंवा शस्त्र नाहीत. जर आपण कबूल असाल तर जनतेच्या रक्षणासाठी सैन्य एकत्र करण्यास मी तयार आहे. ब्रिटिशांनी राणीच्या ह्या प्रस्तावाला अनुमती दिली. परंतु सैनिकांनी जेव्हा एका ब्रिटिश अधिकाऱ्याचा गोळी घालून खून केला तेव्हा ते भयभीत झाले. ताबडतोब एक वरिष्ठ अधिकारी राणीकडे धावत आला. त्याने सांगितले, आम्ही पुरुष आहोत, आम्हाला चिंता नाही, परंतु आमच्या स्त्रिया आणि मुले यांना आपण आपल्या महालात आश्रय द्यावा. राणीच्या सहकाऱ्यांनी तिला तसा सल्ला दिला की राणीने ब्रिटिशांना असे वचन देऊ नये, परंतु आपले युद्ध केवळ इंग्रज पुरुषांविरुद्ध आहे. स्त्रिया आणि लहान मुले यांना महालात आश्रय जरूर मिळेल, असे राणीने सांगितले. राणीने त्यांना आश्वासन दिले आणि केवळ जेवणच नव्हे तर युद्धाच्या समयीही त्यांच्याकडे पूर्ण लक्ष दिले. नेतृत्व नसलेल्या सैन्याने इंग्रजांवर विजय मिळवला. सैनिक झाशी लुटण्याच्या विचारात होते, पण राणीने त्यांना दागिने आणि रोख रकमा दिल्या. ते संतुष्ट झाले. मग सैन्याने दिल्लीकडे मोर्चा वळविला. अराजकता नाहीशी करण्यासाठी ताबडतोब राणीने कारवाई केली. नेते आणि सेनाधिकारी यांनी राणीला राज्याचे प्रशासक बनण्यासाठी एकमुखाने विनंती केली. राणीने त्याला मान्यता दिली आणि किल्ल्यावर पुन्हा एकदा राज्याचा ध्वज फडकू लागला. झाशी रात्रंदिवस युद्धाच्या तयारीला लागली. नवीन शस्त्रे तयार करण्यात आली. परंतु 4-5 दिवसात राणीच्या समोर एक नवीन संकट उभे राहिले. झाशीचे राज्य एक दुर्बल महिला चालवित आहे असा विचार करून सदाशिवराव नावाच्या एका व्यक्तीने राज्यातील एका भागात विद्रोह केला आणि स्वतःलाच राजा म्हणून घोषित केले. महाराणी ताबडतोब तेथे पोहोचली आणि तिने तो विद्रोह थांबवला.
सर ह्यू रोज यांच्या नेतृत्वाखाली इंग्रज सेनेचे एक पथक झाशीला पोहोचले. राणीने आपल्या सर्व सहकाऱ्यांसह निशस्त्र बाहेर येऊन आपली भेट घ्यावी असा ह्यू रोजने तिला निरोप धाडला. परंतु राणीने त्या गोष्टीला नकार दिला. तिने उत्तर दिले की मी जिथे जाईन तिथे आपल्या सैन्यासहच जाईल. जून 1857पासून मार्च 1858पर्यंत म्हणजे झाशीचा कारभार ब्रिटिशांकडून आपल्या हातात घेतल्यावर 10 महिन्यात लक्ष्मीबाईंनी त्यात बऱ्याच सुधारणा केल्या. आता खजिना भरला होता. सैन्य व्यवस्थित होते. पुरुषांच्या सैन्याच्या बरोबरीने महिलांचे सैन्य होते. राणीने आपल्या काही तोफांना गर्जना, भवानी शंकर, चमकती बिजली अशी नावे दिली. त्या तोफा स्त्रिया आणि पुरुष यांच्याकडून आलटून पालटून वापरण्यात येत होत्या. जुनी शस्त्रेही परजण्यात आली. त्या काळात झाशीमध्ये प्रत्येक घरात युद्धाची तयारी होत होती. सगळे काही महाराणीच्या मार्गदर्शनाखाली होत असे. 23 मार्च 1858ला सर ह्यू रोजच्या सैन्याने युद्धाची घोषणा केली. 10-12 दिवसातच झाशीचे छोटेसे राज्य विजयाच्या प्रकाशात आणि पराजयाच्या छायेत आंदोळत होते. ज्या ठिकाणी एखादा विजय मिळे तिथेच दुसऱ्याच क्षणी पराजयाचा आघात होई. अनेक विश्वासू सरदार धारातीर्थी पडले होते. दुर्दैवाने बाहेरून काहीही मदत मिळाली नाही. युद्धाची देवता. जेव्हा इंग्रजांचे सैन्य वाढले आणि ह्यू रोजने झाशीमध्ये प्रवेश केला तेव्हा मात्र राणीने स्वतः शस्त्र उचलले. तिने स्वतः पुरुषाची वस्त्र परिधान केली आणि युद्धातील देवतेसारखी ती लढली. तिच्या शौर्याने इंग्रज सैन्याला झुकवले. तिच्या सैन्याचे संघटन आणि पुरुषांच्या बरोबरीने चाललेली तिची लढाई पाहून ह्यू रोज चकित झाला. जेव्हा स्थिती नियंत्रणापलीकडे गेली तेव्हा तिने राजदरबाऱ्यांना बोलावून त्यांच्यासमोर आपला प्रस्ताव मांडला. ती म्हणाली, आपले सेनापती आणि आपले शूर सैनिक आणि तोफा डागणारे योद्धे आता आपल्यात नाहीत. किल्ल्यात जे 4000 सैनिक होते त्यांच्यापैकी आता 400ही राहिलेले नाहीत. किल्ला आता मजबूत राहिलेला नाही. तेव्हा आता आपल्याला लवकरात लवकर हे ठिकाण सोडले पाहिजे. पुन्हा सैन्य संघटित केले पाहिजे आणि पुन्हा हल्ला केला पाहिजे. सर्वांनी तिच्या सूचनेला मान्यता दिली. नंतर काही योद्ध्यांना बरोबर घेऊन राणी शत्रूंची फळी कापीत कापीत झाशीहून निघून गेली. बोकर नावाचा एक ब्रिटिश अधिकारी एक सैन्याची तुकडी बरोबर घेऊन तिच्या मागे मागे गेला. लढाईत तो स्वतः जखमी होऊन मागे सरला होता. इकडे राणीचा घोडाही मरून पडला, तरी पण ती निराश झाली नाही. ताबडतोब काल्पीला जाऊन ती तात्या टोपे आणि रावसाहेब यांना मिळाली. ज्योत मालवण्यापूर्वी काल्पीलाही राणी सैन्य जमविण्याच्या मागे लागली होती. ह्यू रोजनी काल्पीला वेढा घातला होता. पराजय निश्चितपणे दिसू लागल्यावर रावसाहेब, तात्या आणि इतर लोक राणीच्या बरोबर ग्वाल्हेरकडे चालू लागले. ते गोपाळपूरला पोहोचले. तेथे रात्री रावसाहेब, तात्या आणि बांद्याचा नवाब यांची बैठक झाली. दुसऱ्या दिवशी ते राणीला भेटले. युद्ध करण्याची त्यांची इच्छा नव्हती. राणीने आवाहन केले, जोपर्यंत आम्ही किल्ल्यावर राहिलो तोपर्यंत आम्ही इंग्रजांशी लढलो. आताही आपल्याला लढाई सुरूच ठेवायला हवी. ग्वाल्हेरचा किल्ला जवळच आहे. तेथील राजाचा कल इंग्रजांकडे आहे हे सत्य आहे, परंतु त्याचे सैन्य आणि जनता इंग्रजांच्या विरुद्ध आहे हे मला माहीत आहे. ह्याशिवाय तिथे बंदुका आणि गोळाबारूद यांचा फार मोठा साठा आहे. राणीचे आवाहन स्वीकारण्यात आले. सैन्याची एक छोटी तुकडी घेऊन तात्या जेव्हा ग्वाल्हेरला पोहोचले तेव्हा तिथली जास्तीत जास्त सेना त्यांना मिळाली. ग्वाल्हेरचा राजा पळून गेला आणि त्याने इंग्रजांचे संरक्षण मागितले. परंतु त्यानंतर जे काही घडले ते म्हणजे मूर्खपणाची पुनरावृत्ती होती. राणी आणि तिचे मित्र सोडून बाकीचे सारे सरदार आनंदात मग्न होते. राणीने दिलेल्या सूचना हवेत उडून गेल्या. या आनंदोत्सवापासून दूर असलेल्या राणीने ग्वाल्हेरच्या किल्ल्याचे सूक्ष्म निरीक्षण केले. तिने आपला एक मोर्चाही तयार केला, पण बाकीच्या सरदारांनी तिच्या सल्ल्याकडे लक्ष दिले नाही. युद्धाचा शेवट. ह्यू रोज आता वाट पाहायला तयार नव्हता. 17 जून 1858ला लढाईला पुन्हा सुरुवात झाली. राणीने पुरुषाचा वेश परिधान केला आणि युद्धाला तयार झाली. ह्यू रोज एक नवीनच चाल खेळला. महाराजा जयाजीराव शिंदे आधी ग्वाल्हेरहून पळून गेले होते आणि ब्रिटिशांच्या संरक्षणाखाली राहिले होते. ते पुन्हा ग्वाल्हेरला परत आले. ते येताच ह्यू रोजने घोषणा केली की महाराजा जयाजीरावांना पुन्हा गादीवर बसविण्यासाठीच आम्ही लढत आहोत. त्याकरिता जे सैनिक परत येतील त्या सर्वांना माफ करण्यात येईल. पेशव्यांचा विवेक आता जागा झाला, पण राणीच्या समोर जायला त्यांना लाज वाटत होती. शेवटी त्यांनी तात्या टोपेला पाठविले आणि क्षमेची याचना केली. राणीने आपल्या युद्धाची योजना त्यांच्यासमोर ठेवली. तात्या टोपे यांनी ती स्वीकारली. राणीच्या सैन्याची संख्या जरी कमी होती तरी सरदारांचे असाधारण साहस, युद्धाची व्यूहरचना आणि राणीचा पराक्रम यामुळे ब्रिटिशांची सेना त्रस्त झाली. त्या दिवशीचा विजय केवळ राणीमुळे झाला. दुसऱ्या दिवशी 18 तारखेला सूर्योदयापूर्वीच इंग्रजांनी युद्धाचे शिंग फुंकले. महाराजा जयाजीरावांना गादीवर बसविण्याच्या घोषणेने प्रभावित झालेले सैनिक इंग्रजांना जाऊन मिळाले होते. रावसाहेबांकडे जे ब्रिगेड होते त्यांनीही इंग्रजांविषयी आपली निष्ठा प्रगट केली, अशीही वार्ता आली. राणी लक्ष्मीबाईंनी रामचंद्रराव देशमुख यांना बोलावले आणि सांगितले, आज युद्धाचा शेवटचा दिवस असावा असे वाटते. जर मला मृत्यू आला तर माझा पुत्र दामोदर ह्याचे जीवन माझ्या जीवनापेक्षाही मौल्यवान समजले जावे आणि त्या दृष्टीने त्याचा सांभाळ करण्यात यावा. आणखी एक संदेश असा होता, जर माझा मृत्यू झाला तर जे लोक माझ्या धर्माचे नाहीत त्यांच्या हातात माझा देह पडू नये. रोजचे सैन्यबळ अधिक होते. क्रांतिकारकांची एक फार मोठी तुकडी धारातीर्थी पडली होती. त्यांच्या तोफा ब्रिटिशांच्या हाती गेल्या होत्या. ब्रिटिश सैन्य एखाद्या पुराच्या लोंढ्याप्रमाणे किल्ल्यात शिरत होते. राणीच्या समोर आता किल्ला सोडून जाण्याशिवाय काहीच मार्ग उरला नव्हता. घोड्याचे लगाम आपल्या दातात धरून दोन्ही हातांनी तलवारी चालवीत राणी पुढे सरकत होती. काही पठाण सरदार रघुनाथ सिंह देशमुख हेही तिच्याबरोबर चालायला लागले, पण ब्रिटिश सैन्याने त्यांना घेरले.
रक्ताच्या धारा वाहत होत्या. पश्चिम दिशेला मावळणारा सूर्यसुद्धा त्याच रंगात न्हाला होता. अंधार पडू लागला होता. एक ब्रिटिश सैनिक राणीच्या अगदी जवळ आला आणि त्याने राणीच्या छातीवर नेम धरून सुरा फेकला. राणीने सैनिकाला ठार केले, पण तिच्या शरीरातून रक्त वाहत होते. विश्रांती घ्यायला मुळीच वेळ नव्हता. ब्रिटिश सैन्य तिचा पाठलाग करीत होते. राणी आता स्वर्णरेखा नहर ओलांडणार इतक्यात एका ब्रिटिश सैनिकाच्या बंदुकीची गोळी तिच्या उजव्या जांघेत घुसली. राणीने अशाही स्थितीत डाव्या हाताने तलवार चालवीत त्या सैनिकावर वार करून त्याला ठार केले. क्रूर आघात. राणीच्या घोड्याने दगा दिला. राणीचा एक पाय संवेदनाशून्य होऊन गेला होता. पोटातून रक्त वाहतच होते. एवढ्यात एक ब्रिटिश सैनिक वेगाने तिच्याजवळ आला आणि त्याच्या तलवारीने तिचा उजवा गाल कापला गेला. राणीचे डोळेही लाल झाले होते. एवढे होऊनसुद्धा तिने त्या सैनिकाचा हात कापला होता. राणीचा अंगरक्षक गुलमोहम्मद याला दुःख सहन झाले नाही. वीराप्रमाणे लढणाऱ्या त्या योद्ध्यानेच अश्रू ढाळायला प्रारंभ केला. रघुनाथ सिंह आणि रामचंद्रराव देशमुख यांनी राणीला घोड्यावरून उतरायला मदत केली. रघुनाथ सिंह म्हणाले, आता एक क्षणही वाया घालवायला वेळ नाही. आपल्याला आता लवकरच येथून जवळ असलेल्या बाबा गंगादास यांच्या मठात पोहोचायला पाहिजे. रामचंद्ररावांनी रडणाऱ्या लहानग्या दामोदरला घोड्यावर बसविले, राणीला आपल्या मांडीवर घेतले आणि ते संत गंगादास यांच्या मठाकडे निघाले. त्यांच्या मागे अंगरक्षक म्हणून रघुनाथ सिंह आणि गुलमोहम्मद पण गेले. अंधारात सुद्धा बाबा गंगादास यांनी रक्ताने न्हालेल्या राणीला ओळखले. थंड पाण्याने तिचे तोंड धुतले, तिला गंगाजल प्यायला दिले. आता तिला थोडी शुद्ध आली. थरथरत्या ओठांनी तिचे फक्त हर हर महादेव एवढेच शब्द उच्चारले आणि ती पुन्हा बेशुद्ध झाली. थोड्या वेळाने राणीने महत्प्रयासाने आपले डोळे उघडले. लहानपणी शिकलेल्या गीता पाठाला सुरुवात केली. हळूहळू आवाज क्षीण होत गेला. तिचे शेवटचे शब्द होते, वासुदेव, मी आपल्यापुढे नम्र आहे. झाशीच्या भाग्यलक्ष्मीचा अस्त झाला. रघुनाथ सिंह, गुलमोहम्मद आणि दामोदरराव यांच्या डोळ्यातून अखंड अश्रुधारा वाहत होत्या. बाबा गंगादासांनी आपल्या पवित्र वाणीने म्हटले, प्रकाशाला शेवट नसतो. तो प्रत्येक कणात लपलेला असतो. योग्य वेळी तो पुन्हा चमकतो. राणीच्या पार्थिव शरीराला अग्निदेवतेने आपल्या कुशीत सामावून घेतले. तेजस्वी महिला. राणी लक्ष्मीबाईने केवळ भारतातीलच नव्हे तर विश्वातील महिलांना गौरवान्वित केले आहे. तिचे जीवन पवित्र होते. तिचे जीवन म्हणजे स्त्रीत्व, साहस, देशभक्ती आणि समर्पण यांची प्रेरक कहाणीच आहे. शरीराने ती स्त्री होती, पण तिचे तेज सिंहासारखे होते. ती राजनीतीतही हुशार होती. सर्वसामान्य महिलांप्रमाणे ती जरा कृश होती, पण युद्धाच्या वेळी जेव्हा ती रणांगणावर जायची आणि शस्त्र उचलायची तेव्हा कालीमातेचीच प्रतिकृती वाटत असे.
ती सुंदर आणि सुकोमल होती, परंतु तिच्या साहसाने पुरुषांवरही मात केली. वयाने ती लहान होती, तरी तिची दूरदृष्टी आणि दृढनिश्चय आणि निर्णयशक्ती परिपक्व होती. लाडात आणि प्रेमात वाढविलेल्या वडिलांच्या घरून जेव्हा ती पतिगृही आली, तेव्हा ती एक आदर्श पत्नीच बनली होती. परंतु पतीच्या निधनानंतर जीवनाबद्दल कोणतेही विशेष आकर्षण तिला उरले नाही. तरीसुद्धा ती आपली जबाबदारी विसरली नाही. ती कट्टर हिंदू होती, परंतु इतर धर्मांच्या बाबतीत सहिष्णू होती. युद्धात जेव्हा ती सैन्याचे नेतृत्व करी, तेव्हा हिंदू सैनिकांप्रमाणेच मुसलमान सैनिकही तिच्या सैन्यातील समोरच्या फळीत असत. लक्ष्मीबाई 19 नोव्हेंबर 1835 ते 18 जून 1858पर्यंत केवळ 22 वर्ष 7 महिने जगली. एखाद्या काळ्याकुट्ट रात्री चमकणाऱ्या बिजलीसारखी ती चमकली आणि लुप्त झाली. ब्रिटिश जनरल ह्यू रोज राणीबरोबर कित्येक वेळा लढला आणि पराजित झाला. शेवटी मात्र त्याने राणीला पराभूत केले. त्याने सुद्धा राणीचा गौरव करताना सर्वात शूर, साहसी आणि तेजस्वी असलेली क्रांतिकारकांची महान राणी असा अभिप्राय व्यक्त केला. धन्यवाद.